जर आपला मुलगा किंवा मुलगीला ऑटिझम आहे, तिला सेरेब्रल पॉल्सी किंवा काही न्यूरोलॉजिकल किंवा काही क्रॉनिक डिसऑर्डर आहे, तर ते असले तर अशा मुलांना मॅनेज करताना जे आई-वडील असतात त्यांना खूप स्ट्रेस येतो. त्या मुलांचं जे पॅरेंटिंग करणं, त्यांना थेरपीला घेऊन जाणं, डॉक्टरांकडे घेऊन जाणं, त्यांना घरी थेरपी देणं, घर सांभाळणं, इतर नातेवाईकांना सांभाळणं, हे करता करता त्यांच्या जे आरोग्य आहे, त्यांचं जे फिजिकल, मेंटल, सोशल जे आरोग्य असतं ते पूर्णपणे कोलमडून जातं. खूप स्ट्रेस निर्माण होतो आणि त्यामुळे अशा जे पॅरेंट्स असतात त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे शारीरिक आणि मानसिक आजार होऊ शकतात. त्यांचं ब्लड प्रेशर वाढू शकतं, डायबिटीस होऊ शकतो, त्यांना अँझायटी, डिप्रेशन्स असं होऊ शकतं. मनात खूप विचार येतात की